नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे आणि आज कुडाळमधली दहीहंडी तुमका दाखवत आहे. तर चला मग, तर अशा प्रकारे उंच अशी दहीहंडी बांधलेली असा आणि महान लोकांच्या कार्यांचा आणि विचारांचा प्रभाव या वेशभूषेमार्फत आपल्यापर्यंत पोहोचवला असा. या सोहळ्यामध्ये ढोल ताशाचा आवाज सुद्धा गजबजला असा.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सांसद, केंद्रीय पर्यटन मंत्री आणि विकास मंत्री नितेश राणे साहेब यांचं दहीहंडीला शुभेच्छा देण्यासाठी मंचावर
आणि ढोल ताशानंतर वाफोली ग्रुप बांदा हे सलामीसाठी सज्ज झालेले आहे. तर चला मग आता आपण बघूया.
माऊली गोविंदा पथक वाफोली, सन्माननीय नामदार नितेशजी राणे साहेबांचं एक पारंपरिक स्वागत या सलामीसह. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया या गोविंदा पथकासाठी. माऊली गोविंदा पथक वाफोली.
तर आता आपण बघितलं सुंदर अशी सहा थरांची सलामी बांदा या ग्रुपने दिलेली असा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका.